नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या छत्रपती संभाजीनगर येथे सभेला जाणाऱ्या समाज बांधवांना ज्ञान विकास विद्यालयाच्या वतीने चहा नाश्त्याची व्यवस्था. सिल्लोड प्रतिनिधी सलीम कुरेशी. आज दिनांक 13 जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत होत असलेल्या शांतता महारॅलीसाठी जाणाऱ्या तसेच परत येणाऱ्या सेवक बांधवांसाठी चहा, पाणी तसेच नाश्त्याची व्यवस्था सिल्लोड तालुक्यातील भराडी येथील अशोकदादा गरुड शैक्षणिक व सामाजिक समूह सिल्लोड संचालित ज्ञानविकास विद्यालय भराडी यांच्या वतीने करण्यात आली होती. यावेळी सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक घोडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी पोलीस कर्मचारी अनंत जोशी, पोलीस कर्मचारी बाविस्कर, पोलीस कर्मचारी ढाकणे, ज्ञानविकास विद्यालयाचे मुख्याध्यापक रायभान जाधव, सामाजिक कार्यकर्ते सुरेश साळवे, नानासाहेब गायकवाड, विजय काकडे, मंगेश पवार तसेच शालेय शिक्षकवृंद व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.